नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Manisha swapnil kare या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी फ्रेश वगैरे झाली आहे, देवपूजा झाली माझी आता. तर चला आता मी चहा ठेवते सर्वांसाठी, कारण की आज सर्व घरी. त्यांचं दोघांचं काहीतरी विचार चालू आहे वावरामध्ये जाऊन. आता पप्पा पण चालले त्यांना जोडी. त्यांचं आता काहीतरी विचारपूस चालली वाटतं, कारण की पावसाचं वातावरण पण झालंय, त्यामुळं पटकन सरी पाडताय. पाऊस आला तर परत मग सरी पाडता येणार नाही, त्यामुळे. आता मस्त गप्पा चालल्या आहे त्यांच्या. मी आता चहा ठेवते, तोपर्यंत ते येतील चहा प्यायला. आता थोडी राहिली सरी पाडायची, तेवढी झाली का मग काय, पावसाचं मुळं नाही तर काही नाही एवढं. चाललंय पप्पा ट्रॅक्टर मागं पुन्हा घरी, थांबले तिथंच. इकडं थोडंसं गाबट आलंय, त्यामुळे अंधक अंधक दिसत असेल, पण आहे ना मी आता चालली आहे वावरात. मम्मींनी मला गोणी सांगितली आहे, त्यांना ते बेण आणायचं आहे डोक्यावरती, तर गोणी घेऊन ये म्हणे. मी चालले गोणी घेऊन. त्यांचं तिघांचं काय चाललंय वावरात बघू. मी आवरत होते घरात, आता माझं काम वगैरे सगळं आवरलंय घरातलं. ते सकाळी लवकर गेले. तर चला आपण काय चालू आहे त्यांच्या तिघांचं बघू. येऊ घरी चला. बघा पप्पा बांधताय वाटतं, ते तोडताय, मम्मी साळताय. ते बघा ना हे करून दाखवते ॲक्टिंग पप्पांची. आता ते मम्मींना सोलू लागू राहिले, कारण तिथं जास्त झाल्यावरती टाकता येत नाही ना, त्यामुळं.
मी त्यांना गोणी आणून द्यायला, त्या तिघं तोडताय बेन. खूप ऊन पडलंय आमच्याकडं. ही गिलग्याची बाग आहे बरं का, मी गिलग्याच्या बागेतून चालले घरी. चला त्यांना परत थोड्या वेळाने पाणी घेऊन यावं लागेल मला. आता जाते घरी, वाळूत शेंगा घातलंय त्या पण बघायच्या आहे. लय ऊन पडलंय, इतक्यात आबाट येतं, इतक्यात ऊन पडतंय. दम लागलाय, दम लागलाय, ऊन लागतंय मला. चला जाऊ घरी.
पाऊस चालू आहे. समोर गट तात्याने वावर पेटवलं ते इजून गेलंय.
वाडी काम झालं.
जोराचा पाऊस चालू आहे बा. ट्रॅक्टरवाले मालक सुद्धा इकडच बसले बा.
मला येळा मला देणं बोलून.
32 किल्ले काम झाले, फेकटून दिले. काय उत्तर काय सांगा? पत्तरवाळ्या. काय करायचं?
आजचा व्हिडिओ कसा वाटतो, मम्मीची त्यांची मजाक वगैरे बघा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय.